नमस्कार मंडळी, तर आज आहे पोळा, आपल्या शेतकऱ्याच्या बैलाचा आणि निसर्गाचा सण. वर्षभरामध्ये शेतीत प्रत्येक काम पेलणाऱ्या बैलांना आज विश्रांती दिली जाते. त्यांना स्नान घालून त्यांच्या शिंगांना रंग लावला जातो आणि त्यांच्या गळ्यात गजरे माळा घातल्या जातात आणि ह्या दिवशी त्यांची पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली जाते. आज मी पूर्ण देवघराची पण साफसफाई केली होती. त्यानंतर मी इथे मस्त देवपूजा पण करून घेतली.
तर आत्ताच माझी देवपूजा झाली आणि सकाळी आज मी पूर्ण घराची साफसफाई केली. आज अमावस्या होती त्यामुळे घरातील पूर्ण जाळी काढले आणि त्यानंतर घरं पण स्वच्छ झाडून काढली आणि हळद आणि मिठाच्या पाण्याने आज फरशी पुसून घेतली, अमावस्या होती त्यामुळे. आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं, देवपूजा केली आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज सकाळी मी बटाट्याची भाजी आणि पोळ्या बनवणार आहे आणि रात्री पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर आमच्याकडं बैल नाही आहे पण गाय आहे. तर गाईसाठी बाजरीच्या भाकरी आणि गूळ देत असतो आम्ही गाईला सकाळी आणि रात्री पुरणपोळी देत असतो. तर चला मी स्वयंपाक बनवते आता अगोदर आणि आज बरीच कामं करायची आहे. घराला तोरण बनवायचं आहे आंब्याच्या पानाचं, तर ते पण करायचं बाकी आहे माझं अजून. आणि त्यानंतर बघू आता स्वयंपाकाला पण लवकरच लागावं लागेल, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणल्यावरती रात्री परत पूजा पण करायची असते, त्यामुळे चला.
अगोदर मी भाजीसाठी बटाटे आणि टोमॅटो कापून घेतलं, त्यानंतर मसाला काढला. आज मस्त पिवळ्या मसाल्यातलीच बटाट्याची भाजी बनवली होती. त्यानंतर पोळ्या आणि बाजरीच्या भाकरी पण बनवल्या होत्या. सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतले आणि हे गाईला नेण्यासाठी गूळ आणि भाकरी पण काढून ठेवल्या.
तर आत्ताच माझं पूर्ण काम आवरलं, स्वयंपाक झाला, आमचे सगळ्यांचे जेवणं झाले आणि आज हे पण घरीच आहे, पोळा असल्यामुळे आज ते बाहेर गेले नाही. आणि प्रिशूची आंघोळ बाकी आहे फक्त. ती सायकल आणायची म्हणत आहे की तिचं खूप दिवसांनी चालू आहे सायकल घ्या सायकल घ्या, पण आम्ही आज आणू उद्या आणू असं म्हणत होतो तिला. तर ती आज आंघोळ पण करत नाही आहे. ती म्हणत आहे की अगोदर मला सायकल घ्या तरच आंघोळ करेन मी. तर चला बघू काय म्हणते ती तिच्या पप्पाला. बाहेर बसलेली ती, आपण बघू.
आणायचं बरं, मग माती खाशीन का? माती आणि जेवण करशील का रोज? आणि रडशील का? आणि शाळेत जाशील ना?
येड्यावानी नाही करायची ना?
कशी आणायची सायकल तुला? कोणत्या कलरची आणायची? कोणासारखी? ती बाळासारखी का? आणि कोणत्या कलरची? दोन कलरची आणायची का? बर बर बर. कुठं खेळशील तू? इकडे खेळशील का? आणि आम्हाला बसून देशील का?
आणि आता कोणाला कोणाला जायचं सायकल आणायला? कोण कोण चाललंय? असं आंघोळ केलं जायचं, तसं नाही जायचं. आंघोळ कर, नवे कपडे घाल.
बरं, मग आता तर कपडेच घालायला लागेल.
आंघोळ कर, नवे कपडे घाल तर जाशील.
प्रिशूला माती खाण्याची, खाली पडलेलं असलं काही की ते पटकन उचलून खाण्याची खूप सवय आहे, त्यामुळे ते तिला तसं बोलत होते. बघा इथे मस्त प्रिशू आंघोळ करून रेडी झालेली आहे. ती तिला म्हटली होती की नवीन ड्रेस घाल, तर तिने माझ्याकडून नवीनच ड्रेस घालून घेतला.
हो का? कोण कोण चाललं?
नाही.
तू दाखवशील ना दुकान, दाखवशील ना बापूला? तू पाहिलेली ना? कोण कोण गेलो होतो आपण?
तू, मी.
हा हा, तिथं घेऊन जाय हा बापूला आता. जाय.
ते आका सांग. आणि आका तिकडे पळा करू आली. आका बनाबन करते.
आमच्या घरात कोण आले का?
असं आमच्या घरात जाऊ का?
तुमच्या घरातून.
बरं.
त्यांचं घर कोणतं आहे का? कोणतं आहे?
असं आहे का?
तर बघा इथे सँडल वगैरे घालून मस्त प्रिशू निघालेली आहे आता. खूप खुश होती ती सायकल आणायची म्हणून. बाप्पू घेऊन चालले होते तिला सायकल आणण्यासाठी. त्यानंतर इकडे सकाळी सकाळी नारळ पण सोलून ठेवले होते. आज पोळा असल्यामुळे आमच्या इकडे गावातील जेवढे देवाचे मंदिरं असतील तेवढ्या मंदिरामध्ये नारळ फोडावे लागतात. आणि ह्या ज्या वेण्या बनवलेल्या असतात त्या पोळ्याच्या दिवशी सगळ्या देवांना ठेवावं लागतात. या आमच्या गाईच्या गळ्यातल्या घंट्या आणि माळा आहे, तर त्या पण स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या आज गाईला आणि वासरांना घालण्यासाठी. दुपारी थोडीशी भूक लागली होती, तर मी ते मस्तपैकी भेळ बनवली होती. आणि त्यानंतर प्रिशू पण आली होती सायकल घेऊन. ती बघा किती आनंदाने घराकडे येते. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून समजलंय ही सायकल तिच्यासाठी किती मौल्यवान आहे. तिचे पप्पा तिला म्हणत होते की मला एक चक्कर मारू दे ना, तर ती म्हणत होती की ही माझ्या मापाची आहे, तुम्हाला कशी चालवता येईल. सायकल आणल्याबरोबर प्रिशूने अगोदर काय केलं माहिती आहे का? ती अगोदर म्हणत होती की या पन्न्याच काढून टाका. तिला काय ओझं होत होतं त्याचं काय माहिती. तर अगोदर आम्ही सगळ्या पन्न्या काढून घेतल्या त्या सायकलच्या.
बघा, हा ड्रेस घालून तिला सायकलवरती बसताच येत नव्हतं, तर ती मला म्हणत होती की हा ड्रेस काढून टाक आणि मग मी तिचा तो ड्रेस काढून टाकला आणि तिला हा ड्रेस घातला होता. तर बघा, पहिलीच वेळेस तिच्या मनानेच बसली ती सायकलवरती, आम्ही तिला कोणीच बसून दिलं नव्हतं. बघा आता कशी बसते ती सायकलवरती. सायकलवरती तर बसली, पण तिला पूर्ण पॅन्डलच फिरवता येत नव्हतं. गोल पूर्ण व्हायच्या अगोदरच तिचे पाय थांबत होते. आम्ही सगळेच मिळून तिला शिकवण्याचा प्रयत्न करत होतो, पण थोड्याच दिवसामध्ये तिला नक्कीच चांगली चालवता येईल. तर बघा, ती प्रयत्न किती छान करत आहे चालवण्याचा. आज पोळा होता, तर बैलांची पूजा करायची होती. तर मी पूजा करण्यासाठी बैल पाटावरती मांडत होते, तर ती मला म्हणत होती की मम्मी मीच मांडते पाटावरती. तर बघा, तिने किती छान प्रकारे बैलांची मांडणी केली. त्यानंतर मी पाटासमोर रांगोळी काढली आणि त्यांना नैवेद्य दाखवला, अगरबत्ती लावली, हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा केली. आणि त्यानंतर बघा, इथे रस्त्याने मस्त बैल सजून चाललेले होते. बैलांना असं सजून धजून मारुतीच्या मंदिरामध्ये न्यावं लागतं दर्शन घेण्यासाठी, तर तिकडे चालले होते बैल. त्यानंतर इकडे मस्त आमचा स्वयंपाक पण रेडी झालेला होता. तर बघा, इथे मस्त गरमागरम आमटी, त्यानंतर कुरडई, पापड, भजे आणि पुरणपोळी. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले. तर आजचा व्लॉग इथेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.